नमस्कार मैत्रिणींनो, खूप सारं स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आज सोयाबीनपासून मस्त अशी भन्नाट रेसिपी बनवणार आहोत. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी आहे. अगदी कमी वेळात तयार होणारी आहे आणि समजा तुम्हाला भाजीला तोंडी लावण्यासाठी काही नसेल तर नक्की तुम्ही ही रेसिपी त्याच्याबरोबर ट्राय करू शकता किंवा स्नॅक्स म्हणून करू शकता. लहान मुलांना तर प्रचंड आवडणारी आहे. तर सोयाबीन आपल्याला पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. पाण्याला उकळी आल्यानंतर टोप आपल्याला खाली उतरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये सोयाबीन टाकायची आहे. तुम्ही छोटी असते सोयाबीन ती पण घेऊ शकता, तरी मोठी असते सोयाबीन ती घेतलेली आहे मी. तर पाण्यामध्ये आपल्याला सोक करण्यासाठी ठेवून द्यायची. गरम उकळत्या पाण्यामध्ये टाकली ना तर लगेच नरम होते ती. तर पाणी उकळून घ्यायचं, त्यानंतर आपल्याला खाली उतरून टाकायचं आहे सोयाबीन पाण्यामध्ये आणि 1-2 मिनटासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. एकदम नरम सॉफ्ट अशी तयार होते मैत्रिणींनो. तर आपल्याला एक वाटप तयार करायचं आहे. मी घेतलेलं आहे हिरवी मिरची, अद्रक घेतलेलं आहे आणि लसूण घेतलेला आहे. तर ही आपल्याला खूप बारीक अशी पेस्ट नाही करायची, थोडीशी जाडसर आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायची आहे. तर बघा तुम्हाला दाखवते कितपत जाड ठेवायची, अशी अशी जाड ठेवायची. मिक्सरला पाणी बिलकुल नाही वापरायचं, आपल्याला सुकीच फिरून घ्यायची आहे. तर एक बाऊल घ्यायचा आहे आपल्याला मोठा, त्यामध्ये आपल्याला दही घ्यायचं आहे. दही टाकून घेतलेलं आहे. मैत्रिणी, ही रेसिपी नक्की एकदा तुम्ही ट्राय करून बघा. अगदी तुमचा चिकन टिक्का असतो ना तो पण फेल, इतकी छान एवढी टेस्टी रेसिपी बनल्या जाते आणि सगळ्यांना आवडणार. नक्की तुम्ही पुन्हा पुन्हा बनवून खाणार. तर मी पहिलं दही घेतलेलं आहे आणि जो मसाला वाटलेला होता हिरवी मिरची, लसूण, अद्रक तो टाकून घेतलेला आहे मी, मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आपल्याला मस्त असे दह्याच्या पूर्ण गाठी झाल्या पाहिजे. आणि मैत्रिणी, इथं थोडा माझा व्हिडिओ स्किप झालेला आहे. तर मी चिकन टिक्का मसाला असतो ना, पॅकेट मिळतं, तर व्हिडिओ बंद केला, ऑन करायचा चालू राहिला. तर मी ते चिकन टिक्का आपल्याला पॅकेट मिळतं बघा, पावडर मिळते, तो टाकायचा आहे दह्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही तांदळाच्या पिठाचा पण वापर करू शकता. तर मी ते एक चमचा बायडिंगसाठी याचं चण्याचं पीठ टाकलेलं आहे मैत्रिणींनो. तर बघा चण्याचं पीठ टाकून घेतलेलं आहे, ते मिक्स करून घ्यायचं आहे. खूप मस्त होतं. आणि तुम्ही कॉर्नफ्लॉवर टाकू शकता, चण्याचं पीठ, तांदळाचं पीठ, कोणत्याही पिठाचा याच्यामध्ये वापर करू शकता. तर चिकन टिक्का पॅकेट मिळतात बघा बाजारामध्ये, तो वापरायचा. एकदम चिकनची सेम टेस्ट येते मैत्रिणींनो. आणि आपण जो सोयाबीन पाण्यामध्ये टाकून ठेवलेला होता, 4 ते 5 पाणी मी पहिला पाण्यातून धुवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला पूर्ण एकदम पाणी निथळून म्हणजे एकदम पिळून घ्यायचे आहेत, एकही अंश पाण्याचा त्याच्यामध्ये राहता कामा नये, एवढे सुके पिळून घ्यायचे आहेत.
तर मी ते सगळे पिळून घेते. बिलकुल पाणी नाही राहायला पाहिजे. एकदम दाबून दाबून पाणी आपल्याला पूर्ण काढून टाकायचं आहे सोयाबीनमधलं. तर आता याच्यामध्ये आपण सोयाबीन टाकून घ्यायचे आहेत सगळे. मैत्रिणी, ही रेसिपी नक्की तुम्ही एकदा बघितली नसेल तर नक्की ट्राय करा. केली बनवली नसेल तर नक्कीच ट्राय करून बघा. तर आता हे मसाले वगैरे सगळं कलर पण बघा केवढा मस्त आलेला आहे. तर मी आता मिक्स करून घेते सगळे मसाले वगैरे सगळं लावून त्याला टाकून. कोणी कोणी लाल मिरची टाकलं, पण हिरवी मिरची, अद्रक, लसूण टाकलं ना वेगळी टेस्ट येते. तर आपल्याला झाकून 5 मिनटासाठी फक्त ठेवून द्यायचं आहे. जास्त वेळ नाही ठेवायचं, नाही तर दह्याला पाणी सुटू शकतं. फक्त 5 मिनटासाठी ठेवायचं आहे. बघा मस्त असा कलर आलेला आहे आपल्या सोयाबीनला. तर तुम्ही याला काय बोलू शकता, सोयाबीन चिली बोलू शकता, म्हणजे काय बोलू शकता, किंवा सोयाबीन तर याला काय नाव देऊ शकता, नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा. तर आपले 5 मिनटं सोयाबीनला मसाले दही लावून झालेलं आहे, ठेवलेलं होतं ते. त्यानंतर मी एका कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. गरम तेलातच तळायचे आहे आणि नंतर गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे. तेल पहिलं कडकडीत गरम करून घ्या. मी चेक करते तेल गरम झालं आहे की नाही, म्हणून एकच टाकला पहिला. तर आपलं तेल मस्त कडकडीत गरम झालेलं आहे. आता टाकून घ्यायचे. बिलकुलही काहीच होत नाही, इतके छान तयार होतात, इतके कुरकुरीत. आपल्यानंतर फक्त मैत्रिणी कमी गॅस ठेवायचा, एकदम कुरकुरीत बापरे एकदम छान तयार होतात. याच्याबरोबर तुम्ही चटणी बनवू शकता, खोबऱ्याची चटणी किंवा चटण्या वेगवेगळ्या प्रकारच्या असतात, त्या याच्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. तर बघा मस्त किती छान असा कलर आलेला आहे आपल्या सोयाबीनला. आणि खूप छान रेसिपी, अगदी झटपट तयार होणारी आणि अगदी मुलं पोटभर खाऊ शकतात. आणि सोयाबीन मुलांना भरपूर आवडतं मैत्रिणींनो, खूप आवडतं. त्याच्यामध्ये कोणी कोणी खूप असे मसाले पण टाकतात, गरम मसाला, धने जिरा पावडर, ते खूप मसाले होतात. त्याच्यामुळे फक्त तिखटासाठी आपण हिरव्या मिरचीचाच वापर करायचा, खूप मसाले वगैरे टाकत नाही बसायचे. तर हिरवी मिरची, अद्रक, लसूण टाकलं ना तेवढं बस होतं. आणि पीठ तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही त्याच्यामध्ये टाका. मी चण्याचं बायडिंगसाठी चण्याच्या पिठाचा वापर केलेला आहे त्याच्यामध्ये. तर आता थोडे थोडे करून मी तळून घेते मैत्रिणींनो. तर खूप छान लागतात गरमागरम मस्त असे कुरकुरीत सोयाबीनचे, खूप छान लागतात. नक्की तुम्ही करून बघा. हा व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला प्लीज लाईक करायला विसरू नका. ही सोयाबीनची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला एक कॉमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओला पण लाईक करा. कसा वाटला video like, share, subscribe. Bye मैत्रिणींनो.